मी थोडेसे ओट घेत आहे, अगदी थोडे, माझ्यापुरतेच बनवायचं आहे. छान पाखडून घेत आहे, काही कचरा वगैरे असला तर राहतो ना काही काही कचरा, त्याच्यामुळे मी ह्याला स्वच्छ करून घेत आहे अशासारखं कचरा. त्याचबरोबर एक टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण आणि हा कढीपत्ता, इतकं सामान मी घेतलेलं आहे ओट खिचडीसाठी. तर आता मी या सर्वांना कापड ते घेतले आहे. मी सर्व इन्ग्रेडियंट्स कट करून घेतलेले आहे. बघा छान मस्त. आता थोडे घेणार आहे शेंगदाणे, त्याचबरोबर हे थोडे शेंगदाणे. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला ओट खिचडी बनवायची आहे. तर सर्वात आधी मी पाणी आहे ना, पाणी ही गरम करून घेणार आहे. मी एकीकडे तिकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता तिकडे पाणी ठेवलेलं आहे. आणि आता इथे मस्त आपली ओटची खिचडी होणार आहे. सर्वात आधी पातेलं सुकवून घेणार आहोत, कारण यामध्ये पाणी असते तर थोडं कापडाने असं आपण पुसू शकतो, म्हणजे पाण्याचा जो ओलसरपणा आहे भांड्याचा तो निघून जाईल. आता सर्वात आधी आपण ओट आहे ते तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर आधी आपण थोडंसं तूप टाकणार आहोत, थोडं तूप टाकायचं आहे. आणि आता यामध्ये हे जे ओट आहे हे आधी भाजून घ्यायचे आहे, तुपामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. चमच्याने छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे, एकदमही नाही पण थोडेफार ब्राउनिश कलरसारखं आलं की आपण हे काढून घेणार आहोत.
तर ओट हे छान मस्त असे भाजलेले आहेत. हे आता बाजूला काढून घेणार आहोत आणि गॅसची गॅस आपण कमी करून घेणार आहोत आणि हे आता आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे वेगळ्या एका परातीमध्ये. तर आपण सर्व ओट जे आहे हे परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर याच्यामध्ये ऑइल घ्यायचं आहे. आपल्याला हवं त्या प्रमाणात ऑइल घ्यायचं आहे. इथे मी 1 ते 1.5 माप इतकं ऑइल घेतलेलं आहे आणि गॅसची वात आहे जे सीम आहे फ्लेम आहे ते अगदी कमी ठेवायचं आहे आणि स्टीलचं भांडं असल्यामुळे लगेच गरम होतं. आणि आता हे छान तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकायची आहे. छान मोहरी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडत आली की आपण यामध्ये हे शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे छान भाजू द्यायचे आहे. शेंगदाणे छान तडतडले तर यानंतर आपण कांदा, मिरची, लसूण आणि कढीपत्ता हे एकदमच टाकणार आहोत. टाकून थोडं फिरवून घ्यायचं आहे. मस्त ब्राउनिश होतपर्यंत याला फ्राय करायचं आहे. आता हे कांदे वगैरे थोडेसे छान फ्राय झालेले आहे, म्हणजे याचा कच्चेपणा जो आहे तो निघून गेलेला आहे. एकदमच आपण याला ब्राऊन नाही करायचं आहे, थोडं कच्चेपणा जातपर्यंत याला फ्राय करायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. मसाल्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकायचं आहे मीठ, आवश्यकतेनुसार चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर थोडी हळद, त्यानंतर 1 चम्मच तिखट, लाल तिखट, कारण की आपण याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे. तसं पाहिलं तर तुम्ही थोडं जास्त तिखट पण टाकू शकता. त्यानंतर थोडासा गरम मसाला, अगदी चिमूटभर, कारण मसाल्याची चव बऱ्याचदा कोणाकोणाला आवडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे टोमॅटो.
त्यानंतर टोमॅटो टाकून छान त्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी साधी सिंपल ओट खिचडी, अगदी छोटे मुलं मोठी मंडळी पण खाऊ शकतील अशा प्रकारची ओट खिचडी बनवायची आहे. अगदी सगळ्यांना आवडणारी अशी ही ओट खिचडी आहे. बघा, सर्व जिन्नस छान मस्त तेलामध्ये फ्राय होत आहे. एकसारखं त्याला फिरवून घ्यायचं आहे आणि बघू शकता टोमॅटो, कांदा, सर्व मसाले छान एकजीव झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला ओट टाकायचं आहे. आता यामध्ये आपण हे भाजलेले तुपामध्ये भाजलेले ओट टाकून घेऊयात. आणि ओट टाकल्यानंतर याला परत छान मस्त फिरवायचं आहे. अगदी सुंदर असं फिरवायचं आहे. पूर्ण एकजीव होईल अशाप्रमाणे आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छान झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला किती प्रमाणामध्ये खिचडी ओलसर पाणी असेल किंवा घट्ट हवी त्या प्रमाणात आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी. आणि ओट शिजायलाही थोडं पाणी लागेल, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. एकदम भातासारखी नाही करायची आहे, थोडंसं पाणी ज्यूस टाईप ही खिचडी आपण ठेवणार आहोत, जेणेकरून ती खूप छान अशी ज्यूसी ज्यूसी लागणार आहे आणि ही आता शिजू देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ही ओटची खिचडी आता थोडा वेळ 5 ते 10 मिनटं याला छान मस्त शिजू द्यायचं आहे. यावर आपण <clears throat> झाकण ठेवून देणार आहोत आणि 5 ते 10 मिनटं शिजू देणार आहोत. तर बघा, ओट खिचडी एकदम मस्त तयार झालेली आहे. अगदी ज्यूसी ज्यूसी टाईप तयार झालेली आहे. थोडं पाणी यामध्ये ठेवायचं आहे, कारण थंड झालं की हे पुन्हा घट्ट होतं. तर अशा प्रकारे ओटची खिचडी झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पुन्हा एकदा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर त्याला फिरवायचं आहे छान मस्त आणि वरून छान मस्त कोथिंबीर पसरवून घ्यायची आहेत.
तर बघा, सुंदर अशी ओट खिचडी मस्त झटपट तयार होणारी. तर झटपट तयार होणारी अशी ही ओट खिचडी आता आपण सर्व करणार आहोत. तर बघा, ही ओट खिचडी जी झालेली आहे ती मस्त आपण सर्व करून घेणार आहोत. ही छान मस्त एका प्लेटमध्ये याला प्लेटिंग करणार आहोत. तर या प्रकारे ओट खिचडी झटपट तयार होणारी आणि सर्वांना आवडणारी, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांना झटपट होणारा नाश्ता किंवा वन पॉट मील असं सुद्धा हे होऊ शकतं. तर अशा प्रकारची ही ओट खिचडी बनवण्याची ही माझी पद्धत आहे. तुम्हाला ती कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.